निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
ते संविधानच राहतं का नाही हा तुमच्या आमच्या सर्वांसमोर प्रश्न आहे. आणि देश सुरक्षित ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. त्यामुळे या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की ही निवडणूक सर्व निवडणुकांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीला सामोरं जात असता जा, जात असताना आपण सगळ्यांनी विचारपूर्वक ह्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. मी या मतदारसंघामध्ये बहुतांश गावामध्ये स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, त्या ठिकाणच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नगर शहरामध्ये सुद्धा बहुतांश प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणचे प्रश्न जाणून घेतले, त्या ठिकाणच्या अडचणी जाणून घेतल्या आणि ह्या अडचणी येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल या ठिकाणी हा तुम्हाला शब्द देतो. काल आम्ही आर्किटेक्ट लोकांची आणि इंजिनियर लोकांची मीटिंग घेतली, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, अरे खऱ्या अर्थाने जर आपल्याला नगर शहर डेव्हलपमेंट करायचं असेल, नगर शहराला विकासाच्या वेगळ्या उंचीवर जर घेऊन जायचं असेल तर ह्या लोक ह्या सहकाऱ्यांची सुद्धा आपल्याला मदतीची गरज आहे. आपण पाहताय आपल्या बरोबरीने धुळा शहराची महानगरपालिका झाली, अजून काही महानगरपालिका झाल्या, पण नगर शहरामध्ये जे अपेक्षित डेव्हलपमेंट अपेक्षित होती ती डेव्हलपमेंट झालेली नाही. आज मी ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी तुम्हाला एक शब्द देतो, या नगर शहराला खऱ्या अर्थाने चांगल्या सिटीचा दर्जा देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं जाईल हा प्रामाणिक तुम्हाला शब्द देतो. अरे नगर शहरामध्ये अपेक्षित काय, जर नगर शहर खऱ्या अर्थाने डेव्हलप करायचं असेल तर नगर शहरामध्ये सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे. आज नगर शहरामध्ये I T park नाही, नगर शहरामध्ये जी एम I D C सगळ्या जिल्ह्यातली पहिली एम I D C, त्या एम I D सीची काय परिस्थिती आणि ते एम I D सीची परिस्थिती कोणामुळे झाली, दुरावस्था. माझ्या भागामध्ये एम I D C आली दोन हजार दहाला मी सरपंच होतो त्यावेळेस दोन कंपन्या होत्या.
मी काळाचे पावलं ओळखले, मी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्याचा परिणाम असा झाला, आज सगळ्यात मोठी M I D C Supa M I D C पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यातील चाकण रांजणगावपेक्षा सगळ्यात मोठी M I D C Supa M I D C. अरे त्या एम I D सीला संरक्षण दिलं म्हणजे आम्ही कुंपणाने शेत खाली तशी परिस्थिती नाही करून दिली आम्ही भगवानराव. या परिस्थितीत या ठिकाणी काय झालं, राजकीय माणसाने त्या एम I D सीला विळखा घातला आणि ती एम I D C आज बंद झाली. तुम्हाला बी या ठिकाणी शब्द देतो, ही M I D C Supa M I D सीच्या पटीत ही नगर एम I D C सुद्धा परत त्या ठिकाणी चांगल्या परिस्थितीत आणण्याचं काम केलं जाईल, हा या ठिकाणी शब्द देतो. आज आपल्या तरुण मुलांसाठी I T park नाही, येत्या कालखंडामध्ये आपल्याला I T park सुद्धा आणायचंय. कारण माझ्या या ठिकाणचा सुशिक्षित बेरोजगार याला पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जाण्याची गरज नाही भासली पाहिजे. या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा, रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये केलं जाईल, हाच या ठिकाणी शब्द देतो. अरे ह्या नगर शहरामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नाही, शासकीय इंजिनियर कॉलेज नाही. ज्यांना तुम्ही पाच वर्षापूर्वी निवडून दिलं त्यांनी भाषणात काय सांगतात, पन्नास ते साठ वर्षापासून ह्या जिल्ह्याचं ह्या जिल्ह्यावर नेतृत्व आमचंच आहे. मी साधा एक तुमच्या सर्वांच्या वतीने एक प्रश्न उपस्थित करतो, मग पन्नास साठ वर्षात एखादा तरी असं चांगलं काम केलं की एखादा तरी प्रोजेक्ट आणला का, की त्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी दहा वीस वर्ष लोक नाव घेतील, पाच पंचवीस हजार लोकांना फायदा होईल. साधं मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, साधं शैक्षणिक संस्था, शासकीय शैक्षणिक संस्था उभ्या करता नाही आल्या. अरे फक्त राजकारण स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करणारी ही मंडळी आहे. आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची जी ओळख निर्माण झाली ती कशामुळे झाली? कामाचा माणूस म्हणून ओळख निर्माण झाली. माझी ओळख तर अशी नाही ना का माझा बाप कुठेतरी आमदार आहे, कुठेतरी खासदार आहे, माझा पंजोबा कुठेतरी मोठा साखर सम्राट आहे, अशी तर ओळख नाही ना आपली. आपली ओळख म्हणजे एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला जन्माला आलेला, एक शिक्षकाच्या घरात जन्माला आलेला, ही सर्वसामान्य कुटुंबातली ओळख. पण कामाच्या जोरावर आज या ठिकाणी निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. अरे मी प्रत्येक पायरीवर काम केलं. मी ज्यावेळेस सरपंच झालो मला त्यावेळेस लोकांनी सरपंच केलं. मी त्या पदाचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना करून दिला, म्हणून मला परत पंचायत समितीत पाठवलं. पंचायत समितीच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना न्याय दिला.
विकासाचे प्रश्न सोडवले म्हणून मला लोकांनी झेडपीत पाठवलं. जिल्हा परिषदमध्ये असताना मी त्या ठिकाणी त्या पदाला न्याय दिला, त्या पदाच्या माध्यमातून काम केलं म्हणून मला लोकांनी आमदार म्हणून पाठवलं. आणि आमदारकीच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने एकोणीसशे कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघामध्ये नेला आणि मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम केलं. म्हणून आज या ठिकाणी या सगळ्या नेते मंडळींनी एकच नाव सगळ्यांसमोर आलं महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर की दुसरा तिसरा कोण नाही, निलेश लंकेंनाच उमेदवारी द्या. अरे त्या ठिकाणच्या आनंदी आनंदात आमदारकी असताना सुद्धा या सगळ्यांच्या आग्रहापोटी या जिल्ह्याला वेगळं जे वळण लागलंय, या जिल्ह्याला दहशतीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी जाणीवपूर्वक केलं जातं. या गोष्टीला कुठंतरी आता आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे, रोखलं पाहिजे म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी ही लोकसभा निवडणूक सुद्धा ही जनशक्तीच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळत आहे. अरे बऱ्याच वेळा असा आरोप केला जातो, गरीबाच्या पोरांनी कुठं राजकारण करायचं असतं का? अरे आम्ही गरीब आहे म्हणून दरवेळ तुम्ही टिंगल करणार असेल तर आमचा पण तुम्हाला एक सवाल आहे. तुम्ही काय सांगता, गरीब कुटुंबातल्या माणसाने जर राजकारण केलं तर तो कामात टक्केवारी खातो असा आरोप केला. अरे तुमच्या आजोबाने पंजोबाने आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा सहकारी साखर कारखाना काढला आणि त्या सहकारी साखर कारखान्याची पाय काय परिस्थिती केली, साडेआठशे कोटी रुपयाचा कर्ज त्या कारखान्यावर. काल परवा एका पेपरला बातमी आली, एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा घोटाळा या कारखान्याचा यांनी केला. मग कोण खरे घोटाळेबाज? अरे आपण काचच्या घरात राहायचं आणि दुसऱ्या आरोप करायची ही सवय या कुटुंबाची. म्हणजे आपल्या गावरान भाषेत नाही का सांगत, आपलं ठेवायचं झाकून. आमच्याकडे एक बोट करतात, तुमच्याकडे चार बोट होते हे ध्यानात धरा. आम्ही संस्कृतपणा सोडून राजकारण करीत नाही आणि आम्हाला करायला लावू नका बाळासाहेब. आता आम्हाला काय सगळं माहिती आहे, सगळं उकळून पेलोय आम्ही साहेब. ग्रामपंचायत खासदार होत असतो आणि आता लय फडफड चालू आहे. काय चालू आहे? आपल्या कार्यकर्त्यांच्या तंबूत एखादा कार्यकर्ता दिसला त्याला लगेच पोलीस यंत्रणेचा वापर करून लगेच पोलीस स्टेशनला बोलून घेतलं जातं.
आणि पोलिसांनी दिवसभर बसून ठेवायचं आणि काय सांगायचं, कशाला टेटस ठेवता तुम्ही, तुम्हाला काय पडलंय? अरे ही कोणची पद्धत? लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक होऊ द्या ना. सत्ता ही काय अमरपट्टा घेऊन आलेली आहे का? आमच्या बरोबर जे कार्यकर्ते मोकळ्या मनाने कार्यकर्ते काम करतात त्यांच्यावर कशाला तुम्ही पोलीस बळाचा वापर करता? आणि माझ्या कोणी एखादा शब्द गेला तर लगेच इतकं वाईट वाटलं, म्हणलं हा काय यांचा सुसंस्कृतपणा. मला पण काही जण म्हणले सचिनराव असं सांगा तुम्ही, नाही मी असं बोललोच नव्हतं. म्हणलंय त्याच्यातलं नाही बोललो ते बोललो, पण बोललो कोणाला? ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला त्याच्या बाबतीत बोललो ते बोललोच. शब्द माग फिरवणारा माणूस नाही. बंदुकीची गोळी सुटली सुटली याचा अर्थ दुसऱ्याने गैरसमज करून नाही घ्यायचा. आज पण त्या त्या प्रशासनातील काही आज पण कर्मचारी काय आज पण अधिकारी माझे मित्रत्वाचा नातं आहे, तर त्यांना मी हे पण सांगतो, माझ्या कार्यकर्त्याकडून चूक झाली, माझ्याकडून जर चूक झाली तर तुम्ही शंभर टक्के आम्हाला सजा द्या, पण कुठली चूक नसताना विनाकारण आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देऊ नका. आमच्या चिचुंडी पाटीलच्या सरपंचाला ग्रामपंचायतमध्ये पाणी पुरवठ्याची मिटिंग घेत असताना पन्नास साठ पोलिसांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि सरपंचाला अरेरावीच्या भाषा करायची, अय बाहेर पाहून घेतो, उचलून नेतो. अरे ही कोणची पद्धत आहे का? बिहार आहे का? ही कोणची पद्धत तुमची? आमच्या राहुल झावरे नावाच्या कार्यकर्त्याला येस ग्रँड हॉटेलवर आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेच्या गाडे सरांनी आमच्या कार्यकर्त्यांसाठी हॉटेलचे रूम त्या ठिकाणी दिले, राहा इथंच राहा, तुम्ही थांबा इथं. एका राहुल झावरेने त्याच्या आईच्या ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशातून काढले पोलिसांनी. दुसऱ्या एका कार्यकर्त्याच्या खिशातून वीस रुपये काढले, दो आपलं वीस हजार रुपये काढले. आणि दादा त्यांना त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितलं का तुम्ही लिहून द्या, हे निलेश लंकेचे आम्ही पैसे वाटीत होतो. अण्णा निलेश लंकेचे आम्ही पैसे वाटीत होते, लिहून द्या. हे हे अधिकारी आपले पोर पक्केच आहेत ना, ते म्हणले का साठ हजार रुपये वाटायचे का? हे साठ लाख रुपये असते तर म्हणा नाही वाटायला आणले असते पैसे. अरे हे कोणचं ऐकलं नाही म्हणून सहा वाजता पोलीस स्टेशनला नेऊन बसावलं. आणि साडे अकरा वाजता मी ज्यावेळेस म्हणलं आम्ही सगळेजण होतो, म्हणलं आम्ही पोलीस स्टेशनला, बरोबर ना अभिषेकराव, आम्ही पोलीस स्टेशनला येऊ त्यावेळेस सोडला. ही कोणती पद्धत? आणि जर एखादा शब्द गेला तर एवढं अंगाला लावून घ्यायचं. आम्ही सुसंस्कृत, आम्हाला सुसंस्कृतपणा शिकू नका, आम्हाला संस्कार आहे, आम्हाला कळतं. अरे तुमचे तर कुठल्या पद्धतीने तुम्ही जर हे पोलीस प्रशासनाचा वापर, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचा वापर जर करून चुकीच्या पद्धतीने त्रास देणार असताना हे चुकीचं आहे. शेवट या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, या ठिकाणी न्याय मागण्याचा अधिकार आम्हाला पण आहे. न्याय मागण्याचा आज दुसरा आरोप काय केला जातो आमच्या नगर शहरामध्ये, त्यांना हिंदुत्व काय समजत नाही.
अरे हिंदुत्ववाद आम्हाला शिकू नका. मांजराने वाघाचा झुला अंगावर घेतला म्हणजे तो काय हिंदुत्ववाद होत नाही. हे हिंदुत्ववाद आमच्या रक्तात आहे, हे कशाला आम्हाला शिकविता? अरे छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन आम्ही चालतोय, कुठल्या गुजरात्यांचे विचार घेऊन हे हिंदुत्ववाद आम्हाला मान्य नाही. छत्रपती शिवरायांचे विचार, छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आता आम्हाला मान्य आहे. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. त्या छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन आम्ही या ठिकाणी या काम करतोय आणि आम्हाला शिकविता. या मतदारसंघामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, नगर शहरवासियांना सांगतो, अरे ज्यांना तुम्ही पाच वर्षापूर्वी संसदेत पाठवलं, कधी तुमच्या बाबतीत एक प्रश्न उपस्थित केला नाही, पण त्यांची एक खासियत आहे, जो त्यांना सगळ्यात जास्त आधार देतो ना, पहिला त्याचा कार्यक्रम, पहिला त्याच्या पाठीत खंजीर खुपसला जातो. अरे कैलासवासी आदरणीय धर्मवीर अनिल भैया राठोडांनी तुम्हाला ऍक्टिवा गाडी घेऊन हे नगर शहर दाखवलं आणि त्याच भैयांचा तुम्ही घात केला. तुम्हाला ही नियती कधी माफ करणार नाही, ही नियती कधी माफ करणार नाही. अरे पण काय योगायोग, अरे ज्या भैयांना गुरुस्थानी मानणारा हा निलेश लंके, त्याच्याच हातून तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलं जाईल. हे तुम्हाला या ठिकाणी हे नियतीला मान्य नाही. ह्या हाताने करायचं आणि याच हाताने फेडायचं. त्यामुळे निश्चित तुम्हाला ही नगर शहरातली जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला या ठिकाणी सांगतो. दुसरं, या नगर शहरामध्ये ज्यावेळेस मी फिरत असतो आणि माझ्या समोर प्रश्न मला अपेक्षित असे प्रश्न होते की कुणीतरी डेव्हलपमेंटवर बोला, हे मला अपेक्षित होतं. पण नगर शहर शहरवासियांनी डेव्हलपमेंटवर मला बोलायला सांगितलं नाही. नगर शहरवासी म्हणले आम्ही आमच्या रोजी रोटीतून दोन रुपये बचत केली, कुठं प्लॉट घेतला तर तिथं चार गुंड पाठवले जातात आणि ताबा घेतला जातो, यावर तुम्ही काहीतरी करा, नंतर होईन विकास होईन. म्हणले विकास करणारे तुम्ही, आम्हाला खात्री आहे, पण यावर बोला. या नगरवासियांना मी सांगतो, जर असा कुठं प्रकार घडला, अरे मी सुद्धा मोबाईल खासदार म्हणून ये त्यांना धरा, मोबाईल फोन करा, पोलीस प्रशासन नाही ना तुम्हाला सहकार्य करीत, मला फोन करा, काय कोणाच्या प्लॉटवर कोणाच्या ताबा घ्यायची धमक आहे, मी असताना तुम्हाला शब्द देतो. आणि जर कोणी चुकीच्या पद्धतीने गुंडगिरी या नगर शहरामध्ये फोपीत असेल, चुकीच्या पद्धतीने जर दादागिरी जर वाढत असेल, तर त्यावेळेस आम्हाला हात पण जोडता येतं आणि हात बाया पण वर करतात, हे पण तुम्हाला सांगतो.
आम्हाला तुम्ही प्रेमाने आम्ही हात जोडू शकतो, पण जर आमच्या सर्वसामान्य जनतेवर, सर्वसामान्य आमच्या गोरगरिबांवर जर चुकीच्या पद्धतीने कुणी दहशत करीत असेल तर त्यावेळेस निश्चित आम्हाला दोन हात करण्याची सुद्धा वेळ येणार आहे. निश्चित दोन हात सुद्धा करू आम्ही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. भगवानरावनी सांगितलं की आता चितळे रोडला ऑफिस टाका. हे आपलं तुपलं कधीपासून करायला लागलं? चितळे रोडचं ऑफिस पण माझंच आहे. तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा माझा पण अधिकार आहे. मी पण उद्या भैयांच्या खुर्ची शेजारी खुर्ची टाकून बसन. हा भगवानराव असं म्हणायचं नाही. आणि तुमची इच्छा आहे ना, आठवड्यातला एक दिवस त्या चितळे रोडच्या शिवालयात बसून त्या ठिकाणी कारभार केला जाईल. हा तुम्हाला नगरकरांची इच्छा नाही, ही इच्छा माझी पण इच्छा आहे. आणि दादांच्या साक्षीने सांगतो, दादांना माहिती आहे, दादांसमोर सांगितलं मी का फसवणार नाही. आणि काल पण एका कार्यक्रमात सांगितलं मी, नगरसेवक नगरसेवकाचं काय काम असतं? प्रत्येक प्रभागात पाणी आलं का नाही, ड्रेनेज कुंदलं तुंबलं का काय, रस्त्याला किती खड्डे पडले, लाईटचा हायमॅक्स जळाला काय, हे नगरसेवकाचं काम असतं ना. रस्ते करा, कॉन्क्रीट टाका. मी सुद्धा नगरसेवकासारखं काम करीना. मी तर कालच सांगितलं, एक दिवस फक्त आपली मोटारसायकल आणि प्रत्येक वार्डात यांना घेऊन फिरत असतो, बिना भण्या भण्या फिरत असतो. मग म्हणता अरे देखो हमारा खासदार कैसा काम करताय. आपण ध्येयवेडा माणूस आहे, आपण हटके माणूस आहे, आपल्याला काही संस्था नाही बघायच्या. आपलं काय नाही, आगे ना पिछा कुछ नाही, आपलं काय नाही. त्याच्यामुळे आपल्या पुढे एकच आहे, ह्या माझ्या गोरगरीब लोकांचे अश्रू पुसायचे, ह्या माझ्या गोरगरीब लोकांना आधार द्यायचा आणि जे तुम्ही दिलं ना पदरात त्याला न्याय द्यायचा, हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. आणि न्याय देणारा कार्यकर्ता हे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे तेरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची, काय कशी तुतारी वाजवायची, त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे?